सर्वांना नमस्कार. स्वागत आहे श्रावणगंध या आपल्या यूट्यूब चॅनलवर. कथा आवडली तर लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तुझ्या माझं जमेना तुझ्या वाचून करमेना भाग अठ्ठावीस. मी येतो आहे ना, तो तिच्या पाठी निघाला. तुम्हाला तर बाहेर जायचं होतं ना, मग कोणाची वाट बघत थांबला होतात? जिने उतरताना मायाने हळूच विचारले. समजेल. अर्जुनचा चेहरा मात्र निर्विकार झाला होता. ते खाली आले तेव्हा मुलांची गडबड चालू होती. काकी, तुला उशीर झाला, आरव ओरडला. हो रे बाळा, ते रात्री अभ्यास करत बसले होते ना. अर्जुनकडे बघत माया म्हणाली. तू कसला अभ्यास करते आहेस? अद्वैतने विचारले. मी माझ्या परीक्षेचा. तू पण आमच्यासारखी लहान आहेस का? अद्वैत असं म्हणताच आरव हसू लागला. राजश्री मात्र चिडली. रोज असा टाइमपास करता आणि मग स्कूल बस निघून जाते. आई आहेच मग शाळेत सोडवायला. ती चिडताच मुलं गप्प झाली. डब्बा घेऊन ती बाहेर पळाली. माया स्वयंपाकघरात गेली. तिथे आशा काम करत होती. उतरला का तुमच्या मुलाचा ताप? मायाने आशाला विचारले. हो, गेल्या गेल्या डॉक्टरांकडे गेले, इंजेक्शन देऊन आणलं, तेव्हा कुठे त्याला बरं वाटलं. Thank you वहिनी. उशिरा गेले असते तर परत डॉक्टर भेटले नसते, आशा म्हणाली. Thank you काय त्यात, तो बरा आहे ना आता? बस. बाबांना चहा दिला का? त्यांनासुद्धा काल बरं नव्हतं. काकांचं आजकाल असंच होतं, बाहेर जाऊन आले की झोपून राहतात, कोणाला काहीच सांगूसुद्धा देत नाही, आशा बोलून गेली. म्हणजे? मी बघितलंय, पंधरा दिवसातून एकदा तरी काका झोपून असतात. आणि आजकाल तर त्यांची तब्येत ठीक नसते, जेवण तर जास्त नाहीच त्यांना, कसं बसं थोडंसं खातात बस. ते ऐकून माया काळजीत पडली. आशा, नाश्ता झाला की नाही? कामाच्या वेळेस टाइमपास काय करतेस? अर्जुन येऊन बसला आहे, प्रज्वल येईल, उशीर होतो आहे ना. राजश्री मुलांना बाहेर सोडून आली होती. मी करू का काही? मायाने विचारले. यांचा नाश्ता झाला की तुला हवं ते कर, त्यांना घाई असते ऑफिसला जायची, राजश्री चेहऱ्यावर हसू आणत म्हणाली. मायाचा चेहरा मात्र लगेच पडला. मी जाते मग. मायाला स्वयंपाकघरातून विश्वासरावांच्या खोलीत जाताना अर्जुनने बघितलं. मगाशी हसरा असणारा चेहरा आता रडका का झाला होता हे त्याला समजत नव्हतं. कदाचित म्हणूनच त्याला अस्वस्थ वाटत होतं. बाबा, आत येऊ का? मायाने विश्वासरावांच्या खोलीचा दरवाजा वाजवला. ए ग, दरवाजा उघडाच आहे. आतून विश्वासरावांचा आवाज आला. बाबा, बरं नाही का तुम्हाला? मायाने काळजीने विचारले. बरं आहे का? थोडी कणकण फक्त, विश्वासराव उठण्याचा प्रयत्न करत म्हणाले.
उठू नका, चहा घेतला का तुम्ही? हो, आशाने आणून दिला. आणि नाश्ता? काहीच खायला नको वाटतंय, तोंडाला चवच नाहीये. उपमा करू का थोडा? मायाने विचारले. तू कॉलेजला नाही का गेलीस? विश्वासरावांनी विचारले. मी सोडणार आहे तिला. अर्जुनचा आवाज येताच दोघांनी दरवाजाकडे बघितलं. तू? तुम्ही? विश्वासराव आणि माया एकदम बोलले. हो. तू बाबांना उपमा करून दे, तो होईपर्यंत उशीर होईल. मी सोडतो तुला कॉलेजला, म्हणजे पोहोचशील तरी, अर्जुन म्हणाला. तुमचा नाश्ता झाला की जाते स्वयंपाकघरात, माया अनिच्छेने बोलली. मला पण उपमा खायचा आहे, अर्जुन तिथेच बसत म्हणाला. बाबा आलेच मी, तिथून उठत माया म्हणाली. तू अजून ऑफिसला गेला नाहीस का? जाणार आहे. आता पार्थ आला आहे, थोडा उशीर झाला तरी चालणार आहे. तुम्हाला काय झालं? अर्जुनने विचारलं. थोडं बरं वाटत नाही नव्हतं. कोणाला बरं वाटत नाहीये? तेवढ्यात प्रज्वल तिथे आला. नाश्ता करायला आलो होतो तर तिथे कोणीच नाही. काय झालं बाबा तुम्हाला? काही नाही, फक्त थोडा ताप आला आहे, विश्वासराव डोळे बंद करत म्हणाले. अचानक? त्याने सांगितलं होतं थेरपी सुरू झाली की असं होऊ शकतं, विश्वासराव बोलून गेले. काय? कसली थेरपी? अर्जुनने पटकन विचारले. विश्वासरावाने डोळे उघडले. अर्जुन पॅनिक झाला होता. अरे माझे गुडघे दुखत होते, त्यासाठी आयुर्वेदिक उपचार घेत होतो. गुडघ्यांसाठी आयुर्वेदिक उपचार? आपण आजच हॉस्पिटलमध्ये जाऊयात. हे असं वागतोस म्हणून तुला काही सांगत नाही. आता वय झालं माझं, काही ना काही होत राहणार, विश्वासराव म्हणाले. लगेचच अर्जुनने त्यांना मिठी मारली. तुम्हाला काही नाही होणार, मी नाही होऊ देणार. आपण जाऊयात लगेच डॉक्टरांकडे. अर्जुनच्या डोळ्यात पाणी होतं. जाऊन तर आलो डॉक्टरांकडे, तो काही वेगळं सांगणार आहे का? आणि रडतोस काय? आता लग्न झालं तुझं, तुझी बायको हसेल ना? विश्वासराव हसण्याचा प्रयत्न करत म्हणाले. हसू देत, मला नाही फरक पडत. अर्जुन अजूनही तसाच बसला होता. अर्जुन बाजूला हो, बाबांना तुझं वजन सहन होणार नाही, प्रज्वल अर्जुनला बाजूला करत म्हणाला. बाबा आपण जायचं का डॉक्टरांकडे? नको, मला थोडा आराम करू देत. अर्जुन बाजूला बसला. प्रज्वलसुद्धा काळजीत पडला. काय रे, तू पण येऊन इथेच बसलास? राजश्रीने प्रज्वलला विचारले. तुम्हाला ऑफिसला नाही का जायचं? जायचं आहे, पण जरा. प्रज्वलने विश्वासरावांकडे बघितले. मी बरा आहे, किती वेळा सांगू? राजश्री, तू घेऊन जा प्रज्वलला. अर्जुन, प्रज्वल येताय ना? दादा तू जा, मी थांबतो इथेच, अर्जुन म्हणाला. अरे पण मी तुझा नाश्ता तयार करून ठेवला आहे, मी नंतर खाईन. बाबा उपमा देऊ का?
हे सगळे आहे म्हटल्यावर दबकतच माया खोलीत आली. उपमा? मायाच्या कपड्याकडे बघत राजश्रीने नाराजीचा कटाक्ष टाकला. माया शरमली. अर्जुनला ते समजलं. दे थोडासा, विश्वासराव म्हणाले. मायाने त्यांच्या हातात डिश दिली. ते थोडं थोडं खाऊ लागले. बरं वाटलं गं, शेवटचा घास खाऊन ते म्हणाले. मग मी आज थांबते घरीच, माया त्यांना पाणी देत म्हणाली. कुणीच थांबायची गरज नाहीये, मला फक्त आरामाची गरज आहे, प्लीज. विश्वासराव असं बोलताच सगळे तिथून निघाले. प्रज्वल खाऊन घेतोस ना? इच्छाच नाही ग, प्रज्वल म्हणाला. असं काय करतोस, आज तुझी मीटिंग आहे ना? हो, आठवलं. आणि आपल्याकडे असं कोणीच नाही ज्याच्यावर आपण ऑफिस सोपवू शकतो, प्रज्वल अर्जुनकडे बघत म्हणाला. तुमच्या दोघांचा प्रोटीन शेक. राजश्रीने दोन ग्लास त्यांच्यासमोर ठेवले. तुझं खाऊन झालं का? अर्जुनने मायाला विचारलं. नाही, माया म्हणाली. मग लवकर खाऊन घे, आपल्याला उशीर होतो आहे, अर्जुन म्हणाला. आपल्याला? राजश्रीने विचारले. मी तिला कॉलेजला सोडतो आहे, तू कशाला जातोस? I mean तुझं ऑफिस असेल ना? समीरला सांग ना, तो जाईल, राजश्री सावरून घेत म्हणाली. राजश्री, त्यांचं त्यांना ठरवू देत, तू मला थोडे बीन्स दे, प्रज्वल म्हणाला. तू उपमा केला आहेस ना? अर्जुनने विचारले. मायाने फक्त मान हलवली. मग मुहूर्ताची वाट बघते आहेस का? अर्जुन असं म्हणताच माया उठून स्वयंपाकघरात गेली. तिने दोन प्लेटमध्ये उपमा भरून बाहेर आणला. दादा, तुम्ही खाणार का? अगदी थोडासाच दे, मी जास्त तेलकट नाही खात, प्रज्वल म्हणाला. तेलकट नाही, तेल नाही टाकलं जास्त, माया म्हणाली. हं, छान झाला आहे, प्रज्वल म्हणाला. मायाने अर्जुनकडे बघितलं. तो काहीच न बोलता खात होता. ताई, मायाने राजश्रीला हाक मारली. तसं मग तिने स्वतःची प्लेट भरून खायला सुरुवात केली. आम्ही निघतो. खाऊन झाल्यावर अर्जुन प्रज्वल आणि राजश्रीला म्हणाला. मी येते कॉलेजला जाऊन, माया म्हणाली. ती बाहेर आली. गाडी काढून अर्जुन तिची वाट बघत होता. मी जाईन कॉलेजला, सोडायची गरज नाहीये खरंच, माया म्हणाली. का? लाज वाटते आहे का माझी? की कॉलेजमध्ये लग्न झालेलं सांगायचंच नाहीये? अर्जुनने चिडून विचारलं. मी असं काही म्हटलं का? माया पटकन म्हणाली. बस आत, अर्जुन म्हणाला. माया गुपचूप आत बसली. अर्जुनने गाडी गाडी सुरू केली. मायाने तिरक्या नजरेनं त्याच्याकडे बघितलं. त्याचे डोळे किंचित लालसर वाटले. विचारूत का? तिने मनात विचार केला. नकोच, ती कटकट कोण ऐकणार? त्याचा विचार सोडून तिने खिडकी बाहेर बघितलं. तिचा कॉलेजचा रस्ता नव्हता हा. तिने त्याच्याकडे बघितलं. तो परत निर्विकार झाला होता.
कशी वाटली कथा कमेंट करून नक्की सांगा. आवडली तर लाईक करा आणि चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.